फुल तयारी केली आणि ब्लॅक फुगे काय घेतील काय घेतील काय सांगता नाही. ते पोरींचं जाम नखरा असतं आणि ते माहिती आहे ना तुम्हाला. आता तुम्हाला दाखवतो मी.
एक काम दोन करायचं असतं पण
<laughs> काय करायचं आम्हाला माहित नाही, आम्ही कधी bride to be केला ना नाही. हे पोरी केले बघू शकता. हे बघा सगळे जणी उभी राहिलेत ट्युशनच्या पोरी, बघू शकता कसा bride to be करतात. मी सुद्धा पहिल्यांदाच यूट्यूबला व्हिडिओ खूप सारे बघितलेत आणि आता हे असा लाईव्ह एक्सपिरियन्स वेगळाच आहे. या कम फास्ट एंट्री झाली. घाल घाल नीट. <laughs> अरे बरोबर आहे, मस्त दिसत. हा जो सरप्राईज गिफ्ट दिला ना तुम्ही त्याला आता अनबॉक्सिंग चालू आहे, बघू शकता.
सरळ पकड आता, सरळ पकड असं.
कर ओपन कर, कर ओपन कर. हा bride to be कर ओपन.
पण तो त्याला पडली साईडला.
हे तुम्ही कधी पॅक केले?
साडी आणली आत्या.
बघू ना काय गिफ्ट आहे, काय आहे ते.
चालू राहिलं व्हिडिओ.
काहीतरी आतरंगी केली वाटतं पोरी. कागद कागद कागदान कागदा नुसती
काजू बदाम आणलाय.
<laughs> नुसती कागदात दिसतात.
आता मजा येईल.
Anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालो नाक्यावर ATM मध्ये जायला, थोडे पैसे पाहिजे होते ते काढतो आणि मग बघूया अजून काय काय तयारी. बॅनर पण लावायचे आहेत आपल्याला, बॅनर सुद्धा लावून घेतो. अजून काय काम आहेत ती सुद्धा करायला लागतील आजच्या आज. आणि परवा पालखी जाणार आहे आपली मंगळवारी गुढीपाडव्याच्या दिवशी खारेगाववरून शिर्डीला. आज म्हणजे कालच्या दिवशी शनिवारी पालखी निघाली लालबाग, सर्वात मोठी साईलीला पालखी, वज्रदंडी असे म्हणजे बोलले जातात. पण मस्त अशी पालखी आहे. पण ती लवकर निघते कारण की त्यांची पब्लिकही तेवढी असते आणि त्यांचं अंतरही तेवढं असतं. आपलं अंतर कमी आहे म्हणून आपली पालखी लेट निघाली आहे. म्हणजे गुढीपाडव्या ते रामनवमी असं आहे पालखीचा कालावधी. बघूया कसं काय, पहिले जाऊन घेऊ मग नंतर भेटतो तुम्हाला. काय आलो ATM मधून, पण तिन्ही ATM नाक्यावले सर्वात आउट ऑफ कॅश आहे. तिन्ही ATMला कॅश नाही. आणि प्रॉब्लेम असं झाला की जेवढी पण लोकं येत होती ना कॅश घ्यायला, त्यांना कॅशच नव्हतं. तरी पण मी एकाला विचारलं तुझ्याकडे 3000 रुपये आहेत का, मला अर्जंटली द्यायचे आहेत. एकाला माझ्याकडे होते दुसरे पैसे खिशामध्ये, तरी पण मला 3000 रुपये पाहिजे होते, पण नाही भेटले. मग जाऊ दे आता संध्याकाळी बघू. तोपर्यंत त्याला बोलले संध्याकाळपर्यंत मला टाईम दे, तर संध्याकाळपर्यंत झाला तर नक्की देतो कॅश, नाही तर मग ऑनलाईन तो घेत नाही म्हणून प्रॉब्लेम झाला. ओके, जसं होईल तसं दाखवतो तुम्हाला. अजून काहीच ब्लॉग शूट नाही केला. आता उतरलोय खाली, चाललं म्हणजे खेळतात क्रिकेट, गल्ली क्रिकेट, रोज गल्ली क्रिकेट आपण. आज संडे असल्या कारणाने जाम म्हणजे जामच पोरं खेळायला लागले. चला मी पण थोडा वेळ खेळतो, म्हणजे टाइमपास करतो. आज का कामामुळे काही जास्त काही ब्लॉग शूट करायला भेटणार. आज 4-5 दिवस कंटिन्यू काम आहेत ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम. आता डायरेक्ट गुढीपाडव्याच्या दिवशी आपला पहिला ब्लॉग म्हणजे असा मोठा ब्लॉग आहे. नाही तर आता 10 मिनिटाचा ब्लॉग दिवसात शूट करायचा बोलला तरी जीवावर येणार आहे. आता 15-20 मिनिटं आहेत म्हणून यांच्यासोबत खेळतो. दाखवतो मी तुम्हाला. हे बघा. हा चाललो मी पायलजांच्या घरी. मस्त मंडप घालायला घेतले. आता तिच्या ट्युशनच्या पोरी bride to be करतात, बघूया कसा का चालू आहे त्यांचा कार्यक्रम. मला बोलत होती पण मी तिथेच बाहेरच क्रिकेट खेळत होतो. बघा पूर्ण मंडपचा पसारा पडले मस्तपैकी. आता चालू तयारी चालू होती, काय माहिती आता झाला पण केला पण असेल, भरोसा ना माझा. बघू शकता तयारी चालू आहे अजून <laughs> अजून तयारी चालू आहे. <laughs> तयारी चालू आहे. हे बघ, पोरी बघा पळाल्या. बघू शकता या 5 जणी कशी तयारी केले.
हाय गाईस,
हे बघा bride to be. Hi hi, इथं मस्त bride to be नाव नाही भेटलं तुम्हाला?
आम्हाला नाव नाही भेटला ब्राईड टू बी. यो बाय, हॅपी बर्थडे भेटले आम्ही त्याला कट
आता हॅपी बर्थडे भेटलं. काय मजा करता नाही.
ए ती पट्टी कुठे ती दाखवा.
bride to be नाव नाही भेटलं
नाही भेटला.
का? कशा तुम्ही ट्युशनच्या पोरी?
दे पैसे 100 रुपये आणता.
चल ना घे ना,
फोटो काढा. स्वरा साईड
बाजू बाजू केकचा वाटायला लावशील. तर लिहिले ना त्याच्यावर, काहीच नाही लिहिलं.
दीदी लिवले मग क्लास.
दीदी लिहिले फक्त, कारण हे ट्युशनला येतात म्हणून दीदी लिहिले. bride to be नाही लिहिलं, जाऊ दे, झाले. छोटे आहेत, लहान आहेत अजून, मिस्टेक होतं. तसे नाही. मग गिफ्ट काय देणार?
दादा लास्ट पर व्हिडिओ करणार. ही कट करा ना.
हो मग <laughs> चालूच आहे, कटबीट नाही, कटबीट नाही.
दादा एडिट कर, एडिट कर,
आता एडिट काय करू त्याच्यात
ना. आता आम्ही बोललो त्या कट कर, आता बोललो त्या.
नाही, काही कट नाही करणार, उद्या बघा तुम्ही.
अरे त्या कुठे घालायला ही त्या दादा लास्ट पर्यंत आणि मग आपला गिफ्ट. हा मजा येईल. गिफ्ट करा व्हिडिओ काय
गिफ्टच्या टायमाला व्हिडिओ करायचा.
काहीतरी कुसूर बसूर चालू आहे गाईज, बघू शकता. हा भेटला नाव bride to be. मस्त पकवीत होती मला.
ट्राय करून बघायचं असेल तर याच्यावर ट्राय करू शकता.
अरे इथं लावायचं नाही भेटला.
<laughs> जाम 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 कॉमेडी गलत. मग आज कसं वाटतं तुम्हाला bride to be करता तर दीदीचा तुमचे?
ये ये बाई तू सांग आतमध्ये.
तू कार फोटो. तर गाईज बघू शकता यांची तयारी बघा किती चालली मस्त. हा ही बघा आली आणि आता पाहिले येणार आहे आतमधून, एंट्री करणार आहे, ग्रँड एंट्री. जसं की त्या सगळं प्री प्लॅन आहे, हा सर्व काही गोष्टी प्री प्लॅन आहे. आता बघू. हा, या कम फास्ट. एंट्री झाली. घाल घाल नीट.
हे असं उलट झालं. नाही बरोबर झाला.
<laughs> अरे बरोबर आहे, मस्त दिसत. हा
केस काढ आधी.
मस्त प्री प्लॅन बनवलेला तुम्ही. अरे पण प्री प्लॅन नसतं बनवायचा, अचानक ठरवायचा असतं प्लॅन.
अचानकच आहे.
मग अचानक तिला माहित पडला ना सगळं तुम्ही बनवले त्या.
आम्ही इथं माहित पडले, माहित नव्हतं इथं.
आधी माहित नव्हतं.
मग तिला तुम्ही तयारी करा सांगायला पाहिजे होती आधी.
मग
फायनली मस्त एंट्री झाली आणि फुगा वगैरे फोडला.
हा.
हे सगळं प्री प्लॅन केलेला होता, हे काही अचानक नाही ठरला. अचानक केलेली मजा वेगळी असते.
बघ दादा खोटा बोलतो.
गाईज, जो खोटा बोलत आहे.
तर जाऊन द्या आता. मस्तपैकी
आता जे दीदी तो अरे जे तो जे.
मध्ये चेंज झाला आणि डायरेक्ट टेबलच चेंज केला.
गाईज, जो खोटा बोलतोय.
हे बघा, टेबलच चेंज केला.
खोटा बोलतोय, अचानक प्लॅन झाला तर
टेबल तुम्हाला दाखवले ऑलरेडी, इथं होता बाजू आहे आर्या, टेबल होता, टेबल चेंज केला आम्ही. त्यांचा काय आहे पोरींचा एवढी एवढी आहेत पण काय नखरे करताना डेंजर एकदम.
किती खोटा बोलतोय.
<laughs> बघ आता खोटा बोलता. आता ऑन कॅमेरा चालू आहे, तुम्ही काय बोलता ते रेकॉर्डेड आहे. <laughs> आता का केक केक का काय काय ते यांनी काहीतरी गिफ्ट घेऊन आलेत मस्तपैकी. हा यस, चला फुल तयारी केली आणि ब्लॅक फुगे काय घेतील काय घेतील काय सांगता नाही. त्या पोरींचं जाम नखरा असतं ते माहिती आहे ना तुम्हाला. आता तुम्हाला दाखवतो मी.
तो करायचा का असतं पण
<laughs> काय करायचं आम्हाला माहित नाही, आम्ही कधी bride to be केला ना नाही. हे पोरी केले बघू शकता. हे बघा सगळे त्यांनी उभी राहिलेत ट्युशनच्या पोरी, बघू शकता कसा bride to be करतात. मी सुद्धा पहिल्यांदाच यूट्यूबला व्हिडिओ खूप सारे बघितलेत, पण आता हे असा लाईव्ह एक्सपिरियन्स वेगळाच आहे.
ए ए इथे पहिल्यांदाच आता शूटिंग कर.
ए, सगळी
हा कापा चला, काय बोलणार?
गाणी
<laughs> काय काय बोलणार?
Happy bride to be. बोल ते का काकू.
हा, कापा.
Happy bride to be dear Payal Didi.
Happy bride
Happy bride to be dear Payal Didi.
या खाया.
<laughs> डेंजर एकदम एकदम भारीवाला होता bride to be, मला तर जाम आवडला. पण तुम्ही काहीच खूप हसणार हा bride to be बघून. बघा कसा केक भरवतात.
आता
खा.
त्यांनी काहीतरी गिफ्ट आणलंय, काय गिफ्ट आणलंय अजून नाही, अजून ते बोलतात रेडी ठेवू का. यांचा फुल प्लॅनिंग करून आले ते.
ट्रेलर झालेला आहे.
आता फोटो काढतात, ते फोटो काढत ते दाखवेन ना, ते त्यांचा डेंजर डेंजर फोटो काढतात. ते बोलत ना गेल्या आतमध्ये गेल्या काहीतरी आणायला गेल्या त्या, काय माहिती काय गिफ्ट आहे, पिशवी वगैरे फुल प्लॅनिंग चालू आहे.
आला झाला. आता मला आधी झाला ना आता.
अरे काय गिफ्ट आणली सांग ना.
ए, हे पिशवी का ना?
जाऊ दे आता, काय ती सांगायला तयार नाही.
दादा तू ब्लॉक करतो म्हणून दिली पण नाही बघ ना.
काय सांगू आता तुम्हाला मी. <laughs>
पहिला यो त्याच सांगता. पहिला यो.
थांब नानी इथे फोटो काढ नानीचा.
हे काय गिफ्ट आहे सांगा ना मला पण.
नाही नाही नाही.
नाही.
आपण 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 आपण
आपण आपण नसतं. दीदीला समजेल.
बघू शकता काय आणलंय, काय गिफ्ट मध्ये सांगायचं नाही बोलत.
सांगायचं नसतं. सगळे या, सगळे या.
तर सर्व पोरींनी मिळून गिफ्ट आणलंय मस्तपैकी, बघू शकता.
अगं बाय, मुंडी थोडी बाजू.
<laughs> काय bride to be होता, लय भारी. तुम्ही हसून हसून पोट दुखेल सगळ्यांना. या आता हसल्यानंच खूप सगळ्यांचा हसून हसून पोट.
ए साईड
ए जो सरप्राईज गिफ्ट दिला ना तुम्ही, त्याला आता अनबॉक्सिंग चालू आहे, बघू शकता.
सरळ पकड. आता सरळ पकड असं.
कर ओपन, कर कर ओपन कर.
बरोबर आहे.
हा bride to be कर ओपन.
पण तो त्याला परत साईडला. हे तुम्ही कधी पॅक केले? पॅक केले का तुम्ही?
काय डेंजर नाही पोरी, पॅकिंग किती केलं
लपा आता. दीदी साडी आणली आत्या.
बघू ना काय गिफ्ट आहे, काय आहे ते.
चालू राहून व्हिडिओ.
काहीतरी आतरंगी केले वाटतं पोरी. कागद कागद कागदान कागदा नुसती.
काजू बदाम आणले.
नुसती कागदात दिसतात.
आता मजा येईल.
किती पॅक.
साबण साबण. दीदी भांडी घासायला भांडी घासायचं मला. मग तुला साबण दिली आम्ही भांडी घासायला. आम्ही या वापरतो लिक्विड, साबण नाही वापरत.
Vim gel Vim gel Vim gel Vim gel.
नाणी नाणी
अरे रिन साबण आणलंय.
कपडे धुवायची साबण आणली आहे. मग कपडे जाऊ दीदी.
आता नवऱ्याच्या घरा गेल्यावर कपडाच जाऊ.
मला तर आता दिमाग फिरलं.
अरे गिफ्ट गिफ्ट किती मोठा बॉक्स होता, त्याच्यामध्ये गिफ्ट किती छोटा निघाला.
दीदी घराने साबण तिथं. चला केक खा.
हे पाच जणी ना जाम मोठा गिफ्ट दिला. गिफ्ट तर 10 रुपयाचाच होता.
अरे आम्ही तिघी इकडं.
थांबा ना, गिफ्ट 10 रुपयाचाच होता, पण तो अनबॉक्सिंग करताना जी मजा आली ना त्याचा काय सांगू तुम्हाला.
आम्ही तीन जण इथे.
या पाच जणी अशा फिरता ना,
तिघी इथं. पैसा खर्च केला.
10 रुपयाचा गिफ्ट,
आम्हाला बी दाखव तूच किती बघ.
प्लेट आणा प्लेट.
10 रुपयाचा गिफ्ट आणि 100 रुपयासाठी पॅकिंग घालवले, म्हणजे 110 रुपयाचा गिफ्ट आला टोटल.
प्लेट आणा प्लेट.
हे बघा, बरोबर ना? हे गिफ्ट नुसता कचरा भरले.
लाईक करा, सबस्क्राईब करा. टोटल 500 रुपये
आणि
शेअर करा.
झालं.
फोटो काढ माझं.
किती मग
500. Like, सबस्क्राईब, कमेंट.
500 रुपये झाला डेकोरेशन घेऊन.
डेकोरेशन वगैरे करून ना जाम खर्च केला पोरी.
500
पण
500 केलं, 500. तुला यायला
मला वाटलं 110 रुपये खर्च झाले, आणि पण ते गिफ्ट फक्त नुसतं ते वहीचं कागदात दिसतात.
हे माझे मोबाईल मध्ये.
अरे चिट्ट्या बिट्ट्या लिवायच्या होत्या काहीतरी,
हो ना, काहीतरी लिहायचा होता.
काहीतरी असं म्हणजे कविता लिवायच्या होत्या, दीदीला आवडल्या असत्या अशा काहीतरी चांगलं.
माझा मोबाईल, माझा फोटो काढ.
तुला काय?
<laughs> एवढी मोठा गिफ्ट दिला नाही, दाखव इथं गिफ्ट दाखव.
त्या पोरींचा पण मन तृप्त झाला आणि ते पायलचा पण मन तृप्त झाला. डायरेक्ट रिन साबण 10 रुपये. आणि दुसरा Gift कोणाचा हात आहेत का मध्ये दोन?
Main gift, main gift.
मला डाऊट आहे यांच्या पाच जणीपैकी कोणता तरी हात असतील. हाऊस जी कोण सुखी असेल ना त्यांचंच हात असतील.
सुट्टी कोण आहे?
ती दोघीपैकी, हे दोघींपैकी. पण मस्त बनवलंय आणि मस्त असा सेलिब्रेशन झाला, छोटासाच झाला. सर्व लहान लहान पोरे आहेत, समजून घ्या. ही फक्त एक मजा म्हणून आम्ही बनवला,
हा, समजून घे दादा, आता खोटा
ए, परत टाळ्या वाजवा.
पण बरं वाटला. हे नुसतं टाळ्या वाजवता. बोला आता तुम्ही, पायल दिदीचा bride to be केला त्याचा कसं?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट
आणि ब्लॉग एंड करा.
अरे थांब ना, मी काय बोलतो, तुम्ही पायल दिदीचा bride to be केला, तुम्हाला कसा वाटला?
एकदम मस्त.
आणि आता लग्नाच्या वेळी काय गिफ्ट देशाल?
फ्रेम फ्रेम झाडू करायचं आता.
प्रेम प्रेम प्रेम.
लग्नाच्या वेळी ना रिन पावडर द्या. आता ते आपण दिले.
दादा मस्त आहे.
हे बघ, घरात जेवढ्या वस्तू लागतात ना सगळ्या वस्तू द्यायच्या, झाडू पासून कांदा बटाट.
कांदा बटाटे ब्लॉग बंद करा आणि मग सांगतात.
दिवशी ना पहिले
भांडी पण घासतात त्या. हो, भांडी घासतात.
माहित चला.
दी घशीला आम्हाला सांग पहिले दिवशी दुसरा व्हिडिओ काय
दे तू तिथंच बनवतात मी ते भांडी
भांडी कसं आहे? नाही,
रश्मिता आणि संपदा बघ.
हा काय?
तू तू बनवला तर का म्हणजे दीदीला खूप मेहनत घ्यायला नाही लागणार. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.
गाईज, मस्तपैकी छोटासा bride to be झाला. आता निघालो त्यांच्या घर, त्याला गेट लावतो आणि समोरच आमचा घर आहे, बाजूलाच आहे घर. आणि इथे दोघं गोट्या गेलतात. खूप दिवसानंतर गोट्या गेल बघायला, म्हणजे माझ्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, पण आता याही चालू केले परत. हे बघा, पोपट गेले, पोपटच ना, शादी शादी लग्न गेलता, लग्न हिंदीमध्ये शादी म्हणून ते दाखवलं, लग्न गेलता ते.
साधी
आता जी मारतील तिला सुरुवात नाही, दुसरीला. चला खेळताना ते खेळू दे. चला तर काय, मस्त जेवण करून झाले आणि चालायला आलोय. मगाशी म्हणजे तिथून तिकडेच गेलो डायरेक्ट. पण असा bride to be मी अपेक्षित नव्हता केला, असा एकदम फुल कॉमेडी bride to be झाला. आणि पायलला सुद्धा खूप आवडला, घरच्यांना सुद्धा आवडला. पण ब्लॉगमध्ये मी घरच्यांना कोणाला घेतलं नाही, कामामध्ये बिझी होती म्हणून कोणाला घेतलं नाही. कारण की 2 दिवसावरच आपलं आता पापड्या तांदूळ वगैरे जे काय आहे, हल्दी आहे. आजची तारीख आहे 7, 10 तारखेला का 11 तारखेला पापड्या आहेत, त्याच्यामुळे मी कोणाला काही घेतला ना. सर्वजण कामामध्ये बिझी आहेत आणि अजून गावात पण पत्रिका खूप वाटायच्या आहेत. आणि या bride to बीला एवढी मजा आली, तुमचा हसून हसून पोट दुखेल. आणि गिफ्ट पण भारी होता. आणि त्यांना मी असं सजेस्ट केलं की लग्नाला काहीतरी वेगळा गिफ्ट न आणता प्रेमी वगैरे घरातलं जेवढं सामान आहे ना तेवढं घेऊन जा, म्हणजे <laughs> महिन्याचा प्रश्न सुटून जाईल पायलचा. काच जर पायल ब्लॉग बघत असेल ना <laughs> तर वाईट नको वाटून घेऊ, मजा येणार आहे तुला तू 10 ब्लॉग बघताना. तिच्या डोळ्यासमोर जे घडलं ना ते तर तेवढ्या पुरतंच राहिलं. आता हा ब्लॉग आपला लाईफ टाईम राहणार आहे आणि ती बघेल तेव्हा तिला सुद्धा खूप चांगलं वाटेल. चला थोडा वेळ चालून घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. चला तर मस्त चालून आलोय, घरात बसलोय. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.